आज आपण बनवतोय नारळी पौर्णिमेसाठी फक्त दोन साहित्यामध्ये बनणाऱ्या खुसखुशीत ओल्या नारळाच्या वड्या आणि नुसत्या सुगंधानेच खावासा वाटणारा मऊ मोकळा सुटसुटीत नारळी भात. नारळाच्या वड्या बनवण्यासाठी मी इथे नारळ फोडून तो खोवून घेतला आहे. दोन वाटी ओलं खोबरं घेतलं आहे, त्यासाठी खोबऱ्याच्या निम्मी म्हणजे एक वाटी साखर घेतली आहे. आता खोबरं वाटीमध्ये भरताना ते चांगलं दाबून वाटीमध्ये भरलं आहे. मी वड्या पोळपाटवर थापणार आहे, त्यामुळे वड्या करायला सुरुवात करण्यापूर्वी मी पोळपाटला खोबरेल तेल लावून घेतलं. आता मी गॅसवर जाड तळाची कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये ओलं खोबरं आणि साखर एकाच वेळी घातलं आहे. आता साखर आणि खोबरं एकत्र मिसळून घ्यायचं आणि यावेळी दोन मिनिटांसाठी गॅस फुल ठेवायचा. कढई चांगली तापली आणि साखर विरघळायला सुरुवात झाली की गॅस कमी करायचा, एकदम मंद ठेवायचा. आता हे वड्यांचं मिश्रण तयार होत असताना अजिबात इकडं तिकडं करायचं नाही, एकसारखं हे मिश्रण हलवत राहणं गरजेचं आहे, कारण खोबरं लगेच करपतं आणि त्याला लालसर रंग येतो. आणि ह्या वड्या करताना नेहमी जाड बुडाचीच कढई घ्यायची. ही खोबऱ्याच्या वड्या बनवण्याची माझ्या आईची खूप जुनी पद्धत आहे. यामध्ये दूध, तूप, मिल्क पावडर, खवा, वेलची पावडर यामधलं काहीच घातलं जात नाही. फक्त साखर आणि ओलं खोबरं यापासूनच ही वडी बनते. आणि ही खोबऱ्याची वडी ताटावर किंवा बटर पेपरवर थापली जात नाही. ही खोबऱ्याची वडी लाकडी पाटावर किंवा लाकडी पोळपाटवर थापली जाते. आणि वडी थापण्यापूर्वी पाटाला किंवा पोळपाटला तूप लावलं जात नाही, तर खोबरेल तेल लावलं जातं. कदाचित खोबऱ्याच्या वड्या आहेत म्हणून खोबरेल तेल असेल. तर आता बघा, साखर पूर्णपणे विरघळली आहे आणि ह्या मिश्रणाचा हळूहळू एकत्र गोळा व्हायला सुरुवात झाली आहे. हे वड्याचं मिश्रण तयार करण्यासाठी मला बरोबर पाच ते साडेपाच मिनटं लागलीत. पण तुम्ही किती प्रमाणात वड्या करणार आहात त्यावर हे वेळ कमी जास्त होऊ शकते. ह्या वड्या करताना एक लक्षात ठेवायचं आहे की गॅस अजिबात वाढवायचा नाही आणि हे मिश्रण एकसारखं हलवत राहायचं आहे. आता हे मिश्रण तयार झालं हे कसं ओळखायचं, तर जसं आपण हलवत जाऊ तसं ते एकत्र येत जाईल, कढईपासून वेगळं होईल आणि त्याचा एकत्र गोळा व्हायला सुरुवात होईल. मिश्रणाचा एकत्र गोळा होतोय असं लक्षात आलं की सगळं मिश्रण एकत्र कढईच्या मध्यभागी करून घ्यायचं आणि त्यामध्ये ज्या चमच्याने आपण हलवतोय तो चमचा उभा करून ठेवायचा. आता वडीचं मिश्रण जर व्यवस्थित तयार झालं असेल तर तो चमचा पडणार नाही, ती मिश्रण चमच्याला घट्ट धरून ठेवेल.
चमचा जर आधाराशिवाय मिश्रणामध्ये घट्ट उभा राहिला तर आपलं मिश्रण अगदी व्यवस्थित तयार झालं आहे असं समजायचं. आणि आता वेळ अजिबात घालवायचा नाही, थोडी घाई करायची, गॅस बंद करायचा आणि लगेचच ते मिश्रण पोळपाटवर काढून घ्यायचं. मगाशी मी तुम्हाला सांगायला विसरले होते, जेव्हा मी पोळपाटला खोबरेल तेल लावून घेतलं होतं तेव्हाच मी एका प्लेटला आणि चाकूलाही खोबरेल तेल लावून घेतलं होतं. आता हे मिश्रण आपल्याला प्लेटच्या मदतीने सगळीकडे एकसारखं करून घ्यायचं आहे. मला वडी कितपत जाड किंवा पातळ हवे आहे त्या प्रमाणात हे मिश्रण सगळीकडे पसरून घ्यायचं. हे वडीचं मिश्रण पोळपाटवर पसरून झालं की सगळ्या बाजूने हाताने थोडंसं वे व्यवस्थित करून घ्यायचं, म्हणजे वड्या आपल्या एकसारख्या पडतील. मी हे वड्याचं मिश्रण जाड पसरलं नाही आहे, थोडं पातळच पसरलं आहे. आता हे वड्याचं मिश्रण एकसारखं थापून झालं की लगेचच ते आपण चाकूने कट करून घेणार आहोत. मी ते चौकोनी वड्या कापून घेतल्या आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार वड्यांना आकार देऊ शकता. या वड्या सेट करण्यासाठी ठेवायची गरज लागत नाही, हे कापून झाल्यानंतर लगेचच आपण त्या खाऊ शकतो. खोबरं जर किसून तयार असेल तर ह्या वड्या बनवण्यासाठी दहा ते अकरा मिनटं लागतात. तुम्ही बघू शकताय ह्या वड्या कापतानाच हलायला सुरुवात झाली आहे, म्हणजे त्या पोळपाटपासून वेगळ्या झाल्या आहेत. ह्या वड्या बनवताना साहित्यामध्ये काही चुकायचा प्रश्नच येत नाही, कारण आपण दोनच साहित्य घेतलं आहे. फक्त हे वड्याचं मिश्रण तयार झालं की नाही हे समजणं थोडंसं अवघड वाटतं, पण जसं मी इथं सांगितलं आहे तसं गॅस मंदच ठेवायचा, एकसारखं मिश्रण हलवत राहायचं आणि जेव्हा आपल्या लक्षात येतं की ह्या मिश्रणाचा एकत्र गोळा होतो तेव्हा त्यामध्ये चमचा उभा करून ठेवायचा आणि जर चमचा उभा राहिला नाही तर परत एखाद्या मिनिटासाठी मंद गॅसवर परतत राहायचं. पण जेव्हा हे मिश्रण तयार होतं तेव्हा ते लगेचच पोळपाटवर पसरून घ्यायचं आहे, तिथे वेळ घालवायचा नाही. जर हे मिश्रण पोळपाटवर पसरण्यासाठी अर्धा एक मिनिट जर वेळ झाला तर ह्या मिश्रणाच्या वड्या तयार होणार नाहीत. हे मिश्रण सुट्टं सुट्टं होईल, त्यातला चिकटपणा कमी होईल. पण अशा वेळी घाबरून न जाता पुन्हा हे मिश्रण कढईमध्ये घ्यायचं आणि त्यामध्ये थोडंसं म्हणजे फक्त दोन चमचे पाण्याचा शिडकावा मारायचा आणि अर्ध्या ते एक मिनिटासाठी गॅस चालू करून कढईमध्ये परतून घ्यायचं आणि पुन्हा पोळपाटवर पसरून घ्यायचं की आपल्या वड्या तयार. तर ह्या येत्या रक्षाबंधनला ह्या वड्या नक्की करून पहा आणि कशा झाल्यात ह्या मला कमेंट करून सांगा. नारळी पौर्णिमेला जशा आपण नारळाच्या वड्या बनवतो तसंच अजून एक पदार्थ बनवतो, तो म्हणजे नारळी भात. नारळी भात बनवण्यासाठी मी इथे एक वाटी तांदूळ, अर्धी वाटी ओलं खोबरं आणि अर्धी वाटी गुळाची पावडर घेतली आहे. इथे मी कोलम तांदूळ घेतला आहे, तुम्ही कोणताही तांदूळ घेऊ शकता, फक्त त्या तांदळाचा भात मोकळा आणि सुटसुटीत झाला पाहिजे. आता हा तांदूळ स्वच्छ धुवून दहा मिनिटांसाठी भिजत ठेवून देणार आहे.
आता गॅसवर मी एक जाड तळाची कढई ठेवली आणि त्यामध्ये दोन चमचे तूप घालून घेतलं आहे. तूप गरम झालं की त्यामध्ये एक दालचिनीचा तुकडा आणि दोन हिरवी वेलची खलबत्त्यामध्ये थोडंसं कुटून घातले आहे. आता हे अर्ध्या मिनिटासाठी परतून घेतलं आणि त्यामध्ये सुकामेवा घातला. सुकामेवाही एखाद्या मिनिटासाठी परतून घ्यायचा आहे. आता त्यामध्ये ओलं खोबरं आणि गूळ घालायचं आहे. आता हे सगळं एकत्र मिसळून घ्यायचं आणि दोन ते तीन मिनिटांसाठी मंद गॅसवर परतून घ्यायचं आहे. तुम्ही इथे गुळाऐवजी साखरही वापरू शकता. आता हे मिश्रण मी एका गॅसवर बनवत असतानाच दुसऱ्या गॅसवर भातासाठी मी पाणी गरम करायला ठेवलं आहे. आता इथे मी गुळाची पावडर वापरली आहे, त्यामुळे तो लगेच विरघळेल. पण जर तुम्ही गूळ किसून वापरत असाल तर त्याला थोडासा वेळ लागेल. आता गूळ चांगला विरघळला आहे आणि खोबरं आणि गूळ चांगला एकजीव झाला आहे. आता आपण जे तांदूळ धुवून ठेवले होते ते तांदूळ निथळून घ्यायचे आणि कढईमध्ये घालायचे. आता हे तांदूळ गूळ खोबऱ्याच्या मिश्रणामध्ये चांगले मिसळून घ्यायचे आणि दोन मिनिटांसाठी परतून घ्यायचे. आणि हा तांदूळ हलवताना हलक्या हाताने हलवून घ्यायचा आहे, कारण तो भिजवून घेतलेला आहे, त्याचे दाणे मोडू शकतात. तांदूळ चांगले भाजून झाले की त्यामध्ये दोन वाटी गरम पाणी घालायचे आहे. आपण एक वाटी तांदूळ घेतला होता, त्यासाठी दोन वाटी गरम पाणी घातलं आहे. तांदळामध्ये पाणी घालताना ते एकदम उकळलेलं पाणी घालायचं नाही, फक्त ते गरम करून घ्यायचं आहे. आता तांदूळ व्यवस्थित मिसळून घ्यायचा आणि पाण्याला चांगली उकळी आली की कढईवर झाकण ठेवून मध्यम गॅसवर हा भात शिजू द्यायचा. आपण तांदूळ भिजवून घेतलेले आहेत आणि गरम पाणी घातलं आहे, त्यामुळे भात शिजायला जास्त वेळ लागत नाही. आता झाकण काढून पाहिलं तर भात शिजला आहे आणि अगदी थोडंसंच पाणी बाकी आहे. मी मगाशी भातामध्ये मीठ टाकायला विसरले होते, त्यामुळे मी आत्ता थोडंसं मीठ टाकून घेणार आहे. भात जरी गोड असला तरी त्यामध्ये मीठ टाकणं गरजेचं आहे. जसं आपण साध्या भातासाठी चिमूटभर मीठ टाकतो तसं ह्यामध्येही मीठ टाकायचं आहे. आता मी मीठ टाकून भात चांगला व्यवस्थित मिसळून घेतला आणि पुन्हा झाकण ठेवून एक ते दीड मिनिटांसाठी वाफ येऊ दिली. आपला नारळी भात तयार आहे, पण तो लगेच कढईमधून काढायचा नाही. कढईवर झाकण ठेवून पाच मिनिटांसाठी तो भात मुरू द्यायचा आहे. नुसत्या सुगंधानेच खावासा वाटणारा मऊ मोकळा सुटसुटीत असा नारळी भात तयार आहे. मी इथे एक वाटी तांदूळ घेतला होता, त्याचा जवळजवळ चार वाटी नारळी भात तयार झाला आहे. फक्त सात ते आठ मिनिटांमध्ये हा नारळी भात तयार होतो. तर या नारळी पौर्णिमेला हा नारळी भात नक्की करून पहा आणि तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा. तुम्हाला या दोन्हीपैकी कोणता पदार्थ जास्त आवडला तेही मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रुचकर पदार्थांबरोबर. धन्यवाद.